ह्या बघा, मला सकाळी लवकर जायचं या कुठं तर पुण्याला, त्यामुळं मी लगेच दुसरा व्हिडिओ काढायला घेतला, कारण सकाळी मला व्हिडिओ काढायला टाईमच भेटणार नाही, जाण्याची काय गडबड असणार, त्यामुळं मग मी दुसरा व्हिडिओ काढायला घेतला. तर ह्या बघा तुम्हाला मी काय दाखवते या, तर ह्या बघा लिंबाचं झाड. आणि ह्या लिंबाला आहे ना इतकी जी लिंब आलेली आहेत ना, तर ह्याला बारा महिने अठरा काठ लई लिंब राहतात. ह्या बघा आता हिरवी आहेत लई, म्हणजे ह्याला आहे ना पाला नाही एवढा, एवढी लिंब आलेली आहेत. ह्या बघा, हे बघा हा माझा भाव आहे बरं का. हे बघा हा भाव आहे आणि भावाचा मित्र आहे, तर त्यांचं चाललंय काय काम दोघांचं. तर चला आता मी अर्जंटपणे काय व्हिडिओ काढाय घेतला तर तुम्हाला आता माझ्या चुलत्याचं घर दाखवते. बरं हे नवीन आहे घर, इकडं जे आहे हे नवीन आहे, पण दुसरं जी घर आहे जिथं ती आता राहत्यात की इकडं घराचं काम करायला घेतलं होतं ना, मग ज्या जागेवर पहिलं आम्ही राहत होतो ना त्याच जागेवरती त्यांनी घर बांधले. मग त्यासाठी त्यांना दुसरीकडे राहायला लागत होतं लागत होतं त्यामुळं त्यांनी काय केलं तिकडं एक पडवी काढलेली. तर चला तुम्हाला ती पडवी दाखवते बरं का कशी काय. तर हे बघा, आ काय झालं ग, म्हणलं काय झालं तुला? ह्या ट्रॅक्टर कोणाचा आहे ग? त्यांचा आहे बाई. हा नाही, हा नाही ट्रॅक्टर. ट्रॅक्टर मी का म्हणते आता माझ्या चुलत्याने आता ट्रॅक्टर घेतलेला आहे ना, ते पण तुम्हाला दाखवते बरं का. हे बघा, तर चलो चलो कुठं, हे बघा इकडे आहे ना मोकळं होतं पहिलं, पण आता इथे वीटभट्टी झालेली आहे. म्हणजे वीटभट्टी म्हणजे ना विटा थापत्या तिथं. तर मला टाईम नाही बरं का, कसं काय विटा थापतात ते मला पण नाही माहिती बरं का, कसं काय विटा आहे तिथं थापत्यात ती. तर इथं विटांचं काय फॅक्टरीच म्हणता येईल, विटांची फॅक्टरी आहे इथं. हा ना, कारण फर्स्ट टाइमच आमच्या इकडं असं काही झालेलं आहे, म्हणजे विटांचं आहे. तर मला पण माहिती नाही कसं काय आहे ती, कसं काय करतात ती. तर आपण गेलो असतो तिथं बघायला बरं का, मला पण बघायचं होतं कसं काय आहे ती, पण आता शक्य नाही, रात्र झाली ना आता. रात्रीची इथं सव्वा सहाच्या टायमाला असते जी थंडी वाजत या, तर मला आता इतकं जी गारठा भरला या अंगामध्ये माझ्या. तर हे बघा, ए कुत्रं चावतंय का हिला बाई?
काय बाय?
हिला नाही येत ऐकायला, माझी आजी आहे. अगं म्हणलंय कुत्रं चावल काय मला, चावल काय?
हा.
मरणाची कुत्री पाळल्या तर भुकत आहेत मरणाची. हे बघा पिल्लू, अरे अरे चावाय बिवायचं पाठी मागून येऊन. हे बघा ही माझी आजी आहे बरं का. हे इकडे आहे ना, हे बघा ही माझ्या वडिलांची आजी आहे. तर हिला ऐकायची आहे ना, दोन तीन दिवस झाले आहे ना, ऐकाय ना, ऐकाय आहे ना, ना ऐकायची आहे ना तिला अजिबात.
हे बघा आताशी तिला कळालं की व्हिडिओ चाललाय म्हणून तिने डोक्यावर पदर लगबगीने घेतला. काय करतेस?
ते का ते नको करते, वरण करते.
काय लावलं होतं आणि यार काय लावलं शिजायला?
कर आपलं ना ते वाट वाटाणा.
तर हे बघा तर तिकडं घर बांधायला काढलंय ना, त्यामुळे ती हिथं राहते. हे काय इकडं गोठा होता, हे बघा गोठा होता, हे बघा. तर तिचं चाललंय काय काम, हे बघा. तर ह्यांचा आहे ना गोबर गॅस आहे बरं का. हे बघा आपल्यासारखा गॅस नाही ह्यांचा. आपल्यासारखं म्हणजे आपली कशी टाक्या असते या लाली, तर तसं नाही यांचं. यांचा असं गोबर गॅस आहे, शेणावरती चालणारा. आणि ह्याच्यावरती स्वयंपाक लय मस्त होतो. हे बघा शेणावरती चालणार आहे. हे बघा गॅस, हे बघा आहे का शेणावरती चालणार आहे. आणि हे बघा इकडे ह्यांची चूल पण आहे. आणि ना बघा खेडेगावला राहणं किती म्हणजे खेडेगावचे लोक काय एवढे दणदणीत असतात. आता माझ्या आजीचं जवळजवळ सत्तरच्या पुढं, सत्तर नसेल घरे, ऐंशी ऐंशी वय असेल माझ्या आजीचं. कशी दणकट आहे अजून, आहे का नाही ताकद, आहे का नाही हाडं ना हाड हाडं म्हणजे तिची सहसा एवढी झिजली नाहीत का. तर खेडेगावला बघा वातावरण कसं आहे. आणि हे बघा ह्यांचं शेणाचं घर आहे, हे बघा. आणि तिथं माझ्या चुलत्यांनी बांधलंय ना तिथं पण शेणाने सारून घेतलेलं आहे. त्यांना शेणाच्या घरामध्ये लय आवडते. म्हणजे माझ्या घरातल्याला सगळ्यांना शेणाच्या घरामध्ये आवडते, फरची आवडत नाही. अं, अशी फरची फरचीवरती फर फरचीपेक्षा जास्त शेणाच्या घर लय आवडते शेणाचं. हे काय असं हे बघा, हे बघा इथं चूल आहे, हे बघा चूल किती भारी वाटते हे का चुलीवर चूल आहे इकडे. आणि इकडे काय आहे माहिती आहे का, हे बघा इकडं गोठा आहे, इकडं गोठा आहे. इथं म्हशी दिसतात का तुम्हाला? लय म्हशी आहेत, दिवसाच्या दिसल्या असत्या. आता उद्या टाइम असला तर दाखव तुम्हाला आमच्या म्हशी कशा आहेत. या बघा लय म्हशी आहेत. म्हशी नाही ना वरती सोडायला लागत.
सकाळच्या नेतात की दहा अकरा वाजता.
कोण नेते,
सोडते
कोण नेते कोण पण जिजाबाई का?
तात्या आले का
तू आली बाई इकडं? काय नाही म्हणलं आलीस होय, काय नाही मग व्हिडिओ काढत होते का मी, बाकी काय नाही. तर ह्या बघा आता हिचं चाललंय काय करपावलं काय माहिती, मरणाचा वास येतोय घरामध्ये. हिला काय आहे ना ऐकायला, दोन दिवस झाले हिला ऐकायला नाही तर चांगला येत होता ऐकायला. हे बघा काय गास या, दोन दिवस झालं तिच्या कानात अचानकच पाणी यायला लागलं म्हणली, आणि डायरेक्ट आवाज कानाचं ऐकायचंच बंद झालं. आता दवाखान्यात जाणार आहे ती, पण कधी जाते काय माहिती. हे बघा इकडे गोठा आहे बरं का मशीनचा आमच्या. हे बघा हा, हे बघा माझ्या चुलत्याचा ट्रॅक्टर पण दाखवते बरं काय. हे बघा हे बघा हे बघा, पण लाईटच नाही ना तिथे. माराय बिरायच्या आपल्या काय ओळ ओळखीचे येतो तेवढ्या म्हशी, आता आपल्याला तर काय माहिती होईल. हे बघा जिजाबाई लाईट नाही होय का इथं? लावायची का आता लाईट? हा एकच आहे ना बटन एवढंच.
अजून एक असेल.
करंट बिरंट लागायचं मरणाच्या वायर आहे तिथं.
अगं चालू बंद केलं बाहेर.
बाहेरची नाही बरोबर आहे ना, बाहेरची लावू आहे, लावू नाही तर चिलट बिलट चावायची या मशीनला लाईटीमुळं. लाईट असती ना लावतो काय तात्या, नाही तर चिलट बिलट चावायची. हे बघा एवढ्या म्हशी आहेत आमच्या. हे बघा हाय का, हे बघा किती म्हशी आहेत, हाय का लय म्हशी आहेत. गाया कुठं बांधल्यात?
डोंगरात येते त्या येतच नाहीत का घरी? किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा म्हशी आहेत. नाही तू दोघं जण बारके आहेत रेडकं. बारा म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात, सात म्हशी आहेत बरं का. सात म्हशी आहेत आणि बारीकची ती पिल्ल, ती बा बारकी पिल्ल आहेत दोन. आणि ही म्हणजे रेडकं म्हणतात. ठीक आहे, तिकडे रेडकं आहेत, रेड आहेत का रेडी आहेत मला पण नाही माहिती. पण ह्या बघा ह्या म्हशी आहेत. आता तुम्ही म्हणता एवढं म्हशींचं काय एवढं नावाला सांगते या, तर म्हशींचं बरं का नावाला ह्यासाठी सांगते या की आमच्या इथं गुरुले गुरांचं लय बरं का मी केलेलं आहे पहिलं काम. आणि मला सगळं काम येतं बरं का, दारा बिरा काढायला, अजून शेण बिन सगळं मला म्हणजे शेण काढणं दारा काढणं मला सगळं जमतंय बरं का काम. पण आता नाही जमणार, आता पुण्यात हिसावा घेतलाय ना त्यामुळे एवढं काही जमणार नाही. पण मला गुरांचं बिरांचं सगळं येतं, आऊत धरायला पण येतं मला. मग बैलांचं पण आऊत, बैल पण आहेत आमच्याकडं, रानात आहेत बैल बरं का, रानात आहेत बैल. तर ह्या बघा वातावरण कसलं भारी आहे का. तर आता बघा सहा सातचा टाइम झाला असेल. तर ह्या बघा वरती लाईट आहे, ह्या बघा पोलावरती लाईट आहे. तर ह्या बघा आणि इकडे आहे ना, इकडं शेण आहे बरं का. तर इकडं गोबर गॅसचं आहे मला वाटते, मला पण नाही माहिती कन्फर्म काय आहे ती, पण गोबर गॅसचंच असणार आहे. बघा गोबर गॅसचं आहे इकडं. आणि ह्या बघा इकडे आहे ना, ह्या बघा तर इकडे आहे ना काय आहे, मी फक्त आहे ना गाड्या बिड्या चालवायला शिकले नाही बरं का. पण त्या वेळेला आमच्या वेळेला काही गाड्या बिड्या नव्हत्या ना, आता ती सुद्धा शिकली असते. आऊज्याला जरा येते त्याला काही गाड्या चालवायला शिकायला लागते बे तवा, सांगायला लागते बे तवा. हा हे बघा, हे बघा इकडं पण काय केलंय काय माहिती आमच्याच चुलतेने. इकडं पण काहीतरी गुरांसाठीच केलंय बरं का. हे बघा आणि हा आता नवीन त्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे. हे बघा आहे का, नवीन घेतलेला आहे ट्रॅक्टर, नवीन घेतलेला आहे. आता वीट भट्टीच आहे, त्यांची ना आपली काही ओळख नाही, कुठं जावं आहे का नाही दाखवायला त्यांना. हे बघा नवीन घेतलेला आहे ट्रॅक्टर. लागतोय ना शेत, ज्याला शेती आहे त्याला ट्रॅक्टरशिवाय नाही ना, आहे का नाही, ट्रॅक्टर लागतोय. त्यामुळे त्यांनी नवीन घेतला होता ट्रॅक्टर. तर चला आता आपल्या घरी जाऊया. घरी म्हणजे इकडं वाघाची लय भीती सुटली होती पाठीमागं, पाठीमागं ना लय वाघाची भीती सुटली होती. आता तिकडे आवाज येत असेल बरं का तुम्हाला, तर तिकडे काहीतरी देवाचा कार्यक्रम आहे त्यांचा पाठीमागं, हे काय आवाज येतोय ना, त्यामुळे ना हे बघा इकडे काय केलंय, हे बघा इकडे ना पाण्याची टाकी आहे. हे बघा पाण्याची टाकी आहे. तर कशी आहे टाकी, वरती चढून बघू का कशी आहे ती काय मला तरी. अगो बाय पॅक बनी टाकी, टाकी तर पॅक बनी, मला वाटलं मोकळी आहे. तर बघा टाकी आहे पाण्याची. आता ही कशासाठी, तर गुरांसाठी गेली आहे. मशीनला लागते ना पाणी पाजायला. हे बघा, हे बघा ही टाकी.
टाकी आहे. काय म्हणलं, आरडाओरडा झाला ते बट्टेवाल्यांचं चाललंय इकडे कामाची गडबड. जिजाबाईचा चाललाय स्वयंपाक, जाऊ द्या. हा हा जिजाबाई म्हणजे माझ्या आजीला आम्ही जिजाबाई म्हणतो बरं का. जिजाबाई म्हणजे तिचं नाव आहे जिजाबाई. इकडं कोंबड्यांचं, हे बघा कोंबड्यांचं, हे कोंबड्यांचं पण केलेलं आहे इथं. कोंबड्यांना पण घरी आहे इथं. हे बघा कसं अडचणीत केलं या कोंबड्यांना घर. चला आता आपण घरी जाऊया. चला चला आता पुढचा व्हिडिओ मी माझ्या चुलत्याच्या घराचा दाखवते बरं का. ह्या बघा.